नमस्कार. jyotishabhyas YouTube चॅनलवरती मी सौ प्रज्ञा तिखे तुमचं मनापासून स्वागत करते. खूप दिवसांनी आपण भेटतो आहोत. आपली खरं तर वर्गकुंडल्यांविषयीची व्हिडिओ सिरीज चालू आहे, पण आत्ता काही कारणास्तव मला ते कंटिन्यू करणं झालेलं नाही आहे. पण हा विषय मी पूर्ण करणार आहे. पण त्यापूर्वी एक खूप वेगळा विषय, वेगळा म्हणण्यापेक्षा सुद्धा एक नवीन आणि महत्त्वाचा विषय तुमच्यापुढे आणण्याकरता हा खास आपण एक वेगळा व्हिडिओ सिरीज सुरू करतो आहोत. त्यापूर्वी जर का तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच येत असाल तर तुमच्यासाठी म्हणून सांगते की jyotishabhyas या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आवर्जून ज्योतिषीय गणित या विषयाचा अभ्यास करतो आहोत. महाराष्ट्र ज्योतिष परिषदेतर्फे जी ज्योतिषशास्त्री ही परीक्षा घेतली जाते त्याच्या अभ्यासक्रमावर आधारित असे आपले व्हिडिओज आहेत. आत्तापर्यंत 2022-23च्या पंचांगावर आधारित आपण पंचांग कसं वाचायचं गणिताच्या दृष्टिकोनातून इथपासून सुरुवात करून ते लग्न, ग्रह, भाव स्पष्ट करणं, भावचलित कुंडली मांडणं, नवमांश कुंडली वगैरे पाहणं आणि दशा, अंतर्दशा, विदशा स्पष्ट करणं हे पाहिलेलं आहे. तर 2023-24च्या पंचांगावर आधारित जसं पेपरमध्ये ॲक्च्युअली गणितं विचारली जातात की सूर्योदय सूर्यास्त स्पष्ट करणं, नक्षत्रगतीने चंद्र स्पष्ट करणं, पल्लभा काढणं, ह्या सगळ्या गणितांचा आपण अभ्यास केलेला आहे. शास्त्री परीक्षेसाठी फलादेश हा जो विषय असतो त्याच्यासाठी म्हणजे त्याच्यामध्ये जे सविस्तर उत्तरं द्या किंवा टिपा द्या असा जो एक भाग असतो त्याचं एक मी पुस्तक रूपात संकलन केलेलं होतं. परीक्षेची तयारी या नावाने हे पुस्तक प्रसिद्ध केलेलं होतं. तर आता हे पुस्तकसुद्धा आपण ऑडिओ बुक स्वरूपामध्ये यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे. तुम्ही जर का ह्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये गेलात तर तिथे तुम्हाला अशा प्रकारचे सगळे व्हिडिओज लवकर सापडतील. आणि बाकी रील्स वगैरे ह्याच्या माध्यमातून आपण परिचय या विषयाकरता म्हणून उपयोगाचे असे काही रील्स आपण बनवलेले आहेत किंवा कूटप्रश्न ह्या रील्सच्या माध्यमातून त्याचाही अभ्यास आपण घेतो किंवा गुगल क्विज आहे त्याच्यामधून एक थोडासा असा अभ्यास आपण जज करू शकतो की नेमकं आपल्याला कितपत येतं आहे किंवा जस्ट एक गंमत म्हणून ह्या अशा ऑब्जेक्टिव्सचा आपण एक टेस्ट वगैरे सुद्धा रील्सच्या माध्यमातून घेतलेली आहे. तर एवढं सगळं ऐकल्यावरती अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कारण आजपासून आपण एक नवीन आता हा वेगळा विषय सुरू करतोय आणि हा विषय म्हणजे अर्गला. तर अर्गला खरं हा शास्त्री परीक्षेच्या अभ्यासक्रमाचा भाग नाही आहे, त्याच्यामुळे मलासुद्धा याच्याविषयी विशेष माहिती नव्हती. तर ह्या विषयाचे माझे मार्गदर्शक आहेत श्रीयुत अजय पाठक आणि श्रीयुत विक्रमादित्य पणशीकर.
ह्या दोघांकडून ह्या अर्गला या विषयाविषयी मला खूप चांगली आणि महत्त्वाची माहिती मिळाली आणि त्याचा आपण नक्कीच फलादेश कथनात सुद्धा त्याचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग करून घेऊ शकतो आणि त्यामुळे ही माहिती तुमच्या सगळ्यांपुढे आणण्याचं माझं प्रयोजन आहे. तर काय आहे नेमकं अर्गला? तर थोडक्यात पत्रिकेमध्ये असे काही ग्रह जे एखाद्या ठराविक भावांना फळ द्यायला उत्सुक असतात आणि कोणते ग्रह त्या भावांना विरोध करत असतात, हे याचा एक लेखाजोखा मांडणं म्हणजेच अर्गला. तर बृहत् पाराशर होराशास्त्र ह्या सगळ्या अभ्यासाच्या ह्याच्यामध्ये जेव्हा सुरुवात केली अभ्यासायला, तर त्यावेळेस त्यांनी आवर्जून असं त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की अर्गला पाहिल्याशिवाय फलादेश कथन करू नये. तर इतका हा महत्त्वाचा भाग आहे. तुम्ही जे पद्धत तुमची स्वतःची असेल फलादेशाची, त्याच्याच जोडीला हा अर्गलाचा अभ्यास सुद्धा जोडलात तर निश्चितच एक ठोस स्वरूपामध्ये काहीतरी आपल्याला उत्तर मिळायला मदत होते. आता कसं होतं की आपण फलादेश करत असतो, बरोबर येतात, काही चुकतात, ठीक आहे असं वाटायला लागतं. पण या दोघांनी सांगितल्याप्रमाणे की ह्या शास्त्राचं अध्ययन करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि जर का आपल्या अति आत्मविश्वासामुळे, दुर्लक्ष केल्यामुळे किंवा कमी अभ्यासामुळे जर का आपला फलादेश कधी चुकत असेल तर ही ह्या शास्त्राची आपण केलेली फसवणूक होईल. ह्या सगळ्या विचारांनी मी एकदम प्रेरित होऊन खूप ह्या अभ्यासाकडे बघायला लागले आणि खरंचच अतिशय उत्कृष्ट असा हा एक भाग आपल्याला अभ्यासाच्या, आपल्या फलादेश कथनाच्या अभ्यासामध्ये आणखीन निश्चित जोडता येईल हे लक्षात आलं. आता अर्गला म्हणजे नेमकं काय, ते काढणं खूप अवघड असतं का किंवा त्याला काही गणित लागतं का आणि कुठल्या सॉफ्टवेअरमध्ये किंवा ॲपमध्ये ही अर्गला तयार मिळते का? तर या तीनही प्रश्नांचं उत्तर नाही असं आहे. पण घाबरू नका, म्हणजे आपण जे नॉर्मल ॲप्स वापरतो ना की जगन्नाथ होरा म्हणा किंवा किस्मत आहे, ॲस्ट्रोसेज आहे, याच्यामध्ये तरी अर्गला आपल्याला तयार मिळत नाही. काही सर्च केला तर 1-2 ॲप्स दिसली, पण मी तरी स्वतः डाउनलोड केलेलं नाही आहे कोणतंही त्या दृष्टिकोनातून. आणि अर्गला हा विषय आपण नक्कीच नुसता म्हणजे फार त्याच्यामध्ये गणित वगैरे काही न करता एक साधारण विषय नेमका काय आहे हे समजल्यावरती तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये ते निश्चितच काढू शकाल आणि पाहू शकाल.
तर असा प्रयोजन आहे की ह्या जे काही अर्गला हा विषय आहे हा टोटल 4 व्हिडिओजमध्ये, त्यातला हा पहिला इंट्रोडक्टरी व्हिडिओ जो तुम्ही आत्ता पाहत आहात तो हा व्हिडिओ आत्ता, आणि पुढच्या लगेचच काही 2-3 दिवसांमध्ये मी पुढचे तीनही व्हिडिओज एकाच दिवशी तुमच्या पुढे आणेन, सो that तुम्ही तुमच्या टाईम स्पेसनुसार त्याचा एक अभ्यास करू शकाल. शक्य झालं तर एका फटक्यात तुम्हाला विषय लक्षात येईल की अर्गला म्हणजे नेमकं काय, कशी काढायची, कसं वापरायची, काय काय बघायचं. तर याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये या तीनही व्हिडिओजमध्ये पहिल्यांदा आपण बघून घेऊयात की नेमकं अर्गला म्हणजे काय, त्याचे नियम काय आहेत, आणि मग त्याच्या नेक्स्ट व्हिडिओत आपण समजून घेऊयात की अर्गला कशी काढायची हे सोदाहरण आपण बघून घेऊयात. जी आपण वर्गकुंडल्यांसाठीची जी कुंडली वापरत आहोत त्याचाच आपण उपयोग इथेही करणार आहोत आणि त्या कुंडलीच्या माध्यमातून आपण अर्गला कशी काढायची, त्याचा फलादेशात कसा वापर करायचा हे पाहूयात. आणि आणखीन शेवटच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की काय काय साधारण तुम्हाला काय काय प्रश्न पडू शकतात याचा विचार करून मी काही प्रश्न इन्क्लूड केलेले आहेत, तर त्याचा सुद्धा आपण अभ्यास करून घेऊयात. अर्गला हा विषय अभ्यासताना खूप वेगवेगळ्या माध्यमातून आपली जी मूळ सूत्र असतात की केंद्रयोग, प्रतियोग वाईट, नवपंचम लाभयोग हे चांगले, तर त्या दृष्टिकोनातून एक जरा व्हिजन डेव्हलप व्हायला मदत होते की सगळेच केंद्रयोग वाईट आहेत का, सगळेच नवपंचम चांगले आहेत का, असा एक थोडासा त्याच्यामध्ये अभ्यास व्हायला लागला आणि आणखीन आणखीन थोडी क्लॅरिटी वाढत गेली. तर हा अर्थात हा प्रत्येकाच्या अभ्यासाचा भाग आहे. माझ्यापेक्षा तुम्ही जास्त चांगल्या प्रकारे ती कुठे कुठे वापरायची अर्गला किंवा त्याचा कसा कसा आणखीन आपण उपयोग करून घेऊ शकतो, हा नक्कीच एक अभ्यासाचा भाग राहील. संयुक्तिकपणे अभ्यास करूयात. तुम्हाला जे ते शिकल्यानंतर अनुभव येईल तो तुम्ही सुद्धा नक्कीच शेअर करा आणि त्याचा आपण मग एक एकत्रितपणे जो अभ्यास होईल तर अर्थातच ते ह्या शास्त्राच्या दृष्टिकोनातून, इव्हन आपल्या शास्त्राच्या अभ्यासाच्या दृष्टिकोनातून तो आणखीन पूरक ठरेल असं मला वाटतं. तर लवकरच भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये आपण समजून घेऊयात की अर्गला म्हणजे नेमकं काय आणि त्याचा फलादेशात कसा वापर करायचा ते. खरं असं झालं की आत्तापर्यंत अर्गला हा शब्दही माहिती नव्हता. आपण परीक्षा दिलेली आहे, शास्त्री झालेलो आहोत, फलादेश करू शकतो, बरोबर पण येतात, काही काही चुकतात, पण ठीक आहे, होऊन जातं. तर आता कशाला बघायचं आहे हे अर्गला वगैरे, ह्या प्रश्नापासून सुरू झालेला माझा हा अभ्यास पुन्हा एका प्रश्नावरच येऊन थांबतोय आणि तो म्हणजे की जर का तुम्हाला फलादेश कथन करताना तुम्हाला जे काही आहे तुमच्या फलादेशाला पूरक असं काही मिळत असेल किंवा Wait, give a second thought असं काहीतरी वॉर्निंग देणारं जर का तुम्हाला मिळत असेल तर का नाही बघायची अर्गला? तर लवकरच ह्या विषयाच्या अभ्यासाला सुरुवात करूयात. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये आणि ह्या शास्त्राच्या अध्ययनाचं आपलं कर्तव्य आपण पार पाडूयात. धन्यवाद.